नमस्कार. आज मी सकाळी पाटोदा संभाजीनगर मार्गे नांदूर शिंगोट्याला गेले होते कार्यक्रमाला. तर समृद्धी महामार्गाने आता मी नांदूर शिंगोट्यावरून सिन्नरवरून असं संभाजीनगर मार्गे बीडकडे निघाले. पण खरंच समृद्धी महामार्ग हा खरंच समृद्ध आहे. पोटातील पाणीसुद्धा हलत नाही असा एवढा सुंदर छान रोड आहे. खरं म्हणजे या सरकारने खूप चांगला रोड केला आहे. आपण पाहू शकता हा समृद्धी महामार्ग खऱ्या अर्थाने किती समृद्ध आहे, खूपच सुंदर आहे. फक्त या रोडनी जाताना गाड्याची स्पीड कमी ठेवून चाललं पाहिजे. कुठे स्पीड ब्रेकर नाही, गर्दी नाही, अशा ठिकाणी एवढा मस्त प्रवास होत आहे. आपण अवश्य समृद्धी महामार्गाचा प्रवास जरूर करा. फक्त गाडी कमी स्पीडमध्ये चालवा आणि समृद्ध व्हा. खरंच म्हणजे मला सुद्धा या समृद्धी महामार्गाला प्रवास करून आज खूप छान वाटलं. रामकृष्ण हरी.